आज रोजी आम्ही डॉक्टर पायल तडवी यांच्या आत्महत्ये संदर्भात अ, अ, सेशन कोर्टामध्ये मुंबई येथे केस सुरू आहे. तर आज जवळजवळ साडेपाच वर्ष झाले अ, त्या केसमध्ये ॲडव्होकेट प्रदीप घरात यांची नेमणूक झालेली आणि ते त्यांचं कामकाज सुरू आहे. पण आता सध्या केस वीस तारखेला ट्रायल सुरू होणार होती, त्याच्या आधीच त्यांना अ, त्या केसमधून हटवल्या गेलं. तर त्या केसमधून हटवण्याचं कारण अ, अजून आम्हाला काही कळालेलं नाही आहे. पण जर पायलला न्याय मिळायचा असेल, अ, बहुतेक अ, मला असं वाटतं अ, राज्य शासनाची अशी धारणा दिसते की आम्हाला त्यामध्ये न्यायच नाही मिळायला पाहिजे आणि जास्तीत जास्त केस डिले व्हायला पाहिजे, याचा हेतू असा दिसून येतोय आम्हाला. तर आम्ही आज प्रत्यक्ष त्याच्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांची भेट घ्यायला आलेलो होतो. आमच्यासोबत एकलव्य आदिवासी संघटना आहे, अ, म- आदिवासी महिला मंडळ तडवी यांचं ब- त्यांचं त्यांनी पण निवेदन दिलेलं आहे आणि मी स्वतः माझं निवेदन अ, जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे.
जय आदिवासी मित्रांनो, मी ॲडव्होकेट रणजित तडवी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद महासचिव, महाराष्ट्र. आपण जर बघितलं, दोन हजार एकोणावीसमध्ये जातीवादी मानसिकतेतून एक निष्पाप आणि आदिवासी समुदायातून येणाऱ्या पायल तडवी यांचा जातीवादी मानसिकतेने ग्रासल्यामुळे त्यांना ज्या मानसिक प्रताडणा झाल्या, त्यामुळे त्यांचा जो मृत्यू झाला आहे, ती आत्महत्या करण्यास त्यांना प्रवृत्त केलं आहे. आणि हेच नाही तर त्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या जातीवादी मानसिकतेच्या लोकांना शय देण्यासाठी राज्य सरकार आज ती केस ही ओपन होण्याच्या मार्गावरती आहे, ती ट्रायलला आहे. चौकशीच्या अंतिम टप्प्यामध्ये जे विशेष सरकारी वकील देण्यात आले होते त्यांच्यावरती फिर्यादी म्हणजे मुळात पायल तडवीच्या आईंचा विश्वास होता आणि त्यांना सर्व केसबद्दल सर्व माहिती होती आणि चांगल्या प्रकारे आणि उत्तम प्रकारे ते केस चालवू शकत होते अशी त्यांना अपेक्षा होती. तरीसुद्धा अनअपेक्षितपणे राज्य सरकारने हस्तक्षेप करून त्या ॲडव्होकेट यांना त्या केसमधून रिमूव्ह करण्यात आलं आहे. याचं मूळ कारण आजपर्यंत समस्त आदिवासी समाजाला कळालेलं नाही आहे. मूळ फिर्यादी यांची कुठली संमती न घेता हा जो निर्णय घेतलेला आहे तो तात्काळ सरकारने मागे घ्यावा. या बाबतीचं आज राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद असेल, बहुजन मुक्ती पार्टी असेल, महिला आदिवासी संघटन असेल, मंडळ असेल, तसेच माननीय तायल पायल तडवी यांच्या आई यांच्या हस्ते माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब यांना आज निवेदन देण्यात आलं आहे. शासनाला आमची एकच विनंती राहील की जे पूर्वीचे ॲडव्होकेट आहे त्यांचीच याच्यामध्ये कायमस्वरूपी सदर खटला पूर्णपणे चालेपर्यंत त्यांचीच नियुक्ती राहावी अशी विनंती आहे.